हॅलो फ्रेंड्स, तर तुमचं स्वागत आहे आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजची रेसिपी आहे कुरकुरीत कांद्याची भजी. सिंहगडावर जशी कांद्याची कुरकुरीत भजी भेटतात ना, सेम आपण तशीच बनवणार आहे. आता मस्त रिमझिम पाऊस चालू आहे आणि मस्त भजी खाण्याचा आनंदच काही वेगळा असतो. तर भजी बनवण्यासाठी ना मी इथे अर्धा किलो कांदे घेतलेले, ते एकदम गोल साईज आणि मीडियम साईजचे घ्यायचे कधी पण निवडताना, कारण त्याला चिरताना पण व्यवस्थित चिरता येतात. तर इथे आहेत ना मस्त आपण हे कांदे चिरून घ्यायचे आहेत. त्यानंतर ते कापायताना एक काळजी घ्यायची, कारण ते खूप पातळ पण कापायचे नाही आणि खूप जाड पण कापायचे नाही, ते मीडियम साईजमध्येच कापायचे आहेत, कारण खूप बारीक कापले तर ते करपण्याची शक्यता असते आणि जाड कापले तर कच्चे राहण्याची शक्यता राहते. तर त्यामुळे मीडियम साईजचेच कापायचे मस्त. तर इथे एक हे जे कांद्याचा खालचा भाग असतो ना तो कट करून घ्यायचा, कारण त्याने तो काढला ना तर आपल्याला जे कांद्याचे जे स्लाईस करायचे आहेत ना ते व्यवस्थित सुटसुटीत पण होतं आणि छान देखील म्हणजे छान पण लागतात. तर इथे सर्व असे उभ्या आकारात मस्त कापून घ्यायचे आहेत. ही भजी बनवण्यासाठी आहेत ना आपण इथे पाण्याचा एकही थेंब वापरणार नाही आहेत. ते फक्त जे कांद्याला जे पाणी सुटणार आहे तर त्यामध्ये पीठ मिक्स करूनच आपण करणार आहेत. तुम्ही बघू शकता इथे मी अशा प्रकारे आहेत ना कांदा कापून घेतला आहे. मस्त गरम गरम चहा आणि हिरवी मिरची आणि त्यासोबत सिंहगडाची फेमस असणारी कांद्याची चटणी आपण बनवणार आहोत इथे. तर अशा प्रकारे आहेत ना मी कांदा कापून घेतला आहे. तो आहेत ना हाताने असा व्यवस्थित प्रेस करायचा, त्यामुळे आहेत ना सर्व कांद्याच्या पाकळ्या म्हणजे ज्या हे आहेत ते सुटसुटीत होण्यात मदत होते आपल्याला. तर इथे एकदा बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेते आणि मग व्यवस्थित हाताने प्रेस करून मी सर्व कांदा सुटसुटीत करणार आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे थोडा म्हणजे जास्त दाबायचं म्हणजे ते लवकर आपल्याला कांदा सुटसुटीत होण्याला मदत होते. तर इथे बघू शकता सर्व कांदा असा आपला व्यवस्थित झाला आहे. तर त्यामध्ये मी अर्धा चमचा मीठ टाकलेत आणि ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत, कारण ना मिठामुळे ना म्हणजे कांद्याला पाणी सुटतं. तर असं व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर 10 ते 15 मिनिट आहेत ना तसंच झाकून ठेवायचं आहे. आता तुम्ही हाताला बघू शकता इथे माझ्या हाताला आहेत ना पाणी लटकते, म्हणजे कांद्याला पाणी सुटले. इथे मी अर्धा चमचा मिरची पावडर टाकणार आहेत लाल तिखट आणि अर्धा चमचा जो ओवा हातावर क्रश केलेला तो टाकणार आहे. सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे सर्व मिरची कांद्याला लटकून जाईल अशी. आता व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आहेत ना व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर इथे मी 2 चमचे आहेत ना तांदळाचं पीठ टाकणार आहेत. तांदळाचं पीठ आहेत ना सर्व आधी कांद्याला व्यवस्थित मिक्स करायचं, त्यानंतर आपण बेसन पीठ टाकणार आहेत. तर इथे अर्धा किलो कांद्यासाठी ना आत पाव बेसन पिठाचा वापर केला आणि 2 चमचे तांदळाचं पीठ घेतलेले आहेत मी. तर आता तुम्ही बघू शकता सगळं तांदळाचं पीठ व्यवस्थित मिक्स झालेले आहेत. आणि त्याचप्रमाणे मी इथे थोडं 4 चमचे मोठ्या आकाराचे तर डाळीचं पीठ टाकलेले आहेत.
व्यवस्थित मिक्स करायचं, म्हणजे सगळं लगेच ते एकजीव नाही होत, थोडं घट्टसर होतं, कारण त्याच्यामध्ये आपण पाणी टाकणार नाही, त्यामुळे घट्ट होतं. तर व्यवस्थित असं आहे ना, दाबून दाबून मिक्स केलं ना तर म्हणजे डाळीचं पीठ लवकर त्याला लटकतं. आणि हे बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे मी एकही पाण्याचा थेंब टाकलेला नाही आणि मस्त त्याला व्यवस्थित मिक्स झालं. आता इथे ना कडकडीत तेलाचं मोहन टाकायचं, त्यामुळे ना भजी आहेत ना कुरकुरीत होतात आणि थोडं पीठ पण सैलसर होतं. जर एखाद्याचं पीठ लवकर नाही झालं ते थोडं पाणी ॲड करू शकता. आता मस्त इथे तेल गरम आहे, तुम्ही बघू शकता आपलं जे मी आधी टाकलं तर व्यवस्थित मी तेल तळून वर आलेले आहेत. आणि भजे सोडताना ना असे हाताने सोडायचे, लई गोल गोल करायचे नाही, कारण आपल्याला खेकडा भजी म्हणजे कुरकुरीत होण्यासाठी ते एक ट्रिक आहेत मस्त, असे मोकळे सोडून द्यायचे. आणि व्यवस्थित सुरुवातीला आहेत ना हाय फ्लेमच राहून द्यायची. नंतर जेव्हा भजे होत आलेत 50%च्या वर तर आपण गॅसची फ्लेम कमी करू शकतो, कारण मस्त भज्यांना कलर पण येतो, नाहीतर ते शेवटच्या स्टेपला करपवू शकतात, त्यामुळे ती काळजी घ्यायची. व्यवस्थित मस्त कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे तिथे. तुम्ही बघू शकता आपले भजे किती छान झालेत, मस्त कुरकुरीत झाले आणि खेकड्या भजे टाईप्स दिसत आहेत मस्त. तर इथे आपले भजे तयार आहेत. आता भज्यांसोबत खाण्यासाठी मस्त सिंहगडावरली फेमस कांद्याची चटणी देखील आपण बनवणार आहेत. आता इथे आहेत ना मी मस्त सर्व भजे आहेत ना व्यवस्थित तेलामध्ये फ्राय करून घेतलेले आहेत, ते आता एका डब्यामध्ये काढून घेईल. हे बघा, अगदी कुरकुरीत झालेत. खूप सोपी रेसिपी आहेत, तुम्ही ह्या पावसाळ्यात नक्की ट्राय करा. आता इथे आहेत ना हिरव्या मिरच्या मी उभ्या कापून घेतलेल्या आहेत आणि काय जास्त तळायच्या नाही, करपून द्यायच्या नाही, ते सफेद रंगावर आहेत ना त्याला फोड येईपर्यंतच तळून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता आता मी इथे काढून दाखवते तुम्हाला. हे बघा, अशाच होऊन द्यायच्या, जास्त करपून नाही द्यायच्या आणि लवकर काढले ना मग त्या जास्त हे नाही होत. आता त्याचसोबत आहेत ना आपण कांद्याची चटणी बनवणार आहे, तर त्यासाठी 2 मीडियम साईजचे कांदे मी कापून घेतलेत. त्यामध्ये चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा लाल तिखट आणि कडकडीत तेलाचं मोहन घालायचं इथे, ते खूप महत्त्वाचं आहे. आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि गरम गरम भाज्याबरोबर मस्त ही चटणी तयार आहे. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.